सोलापूर जनता सहकारी बँकेला आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसमध्ये झालेली वसुली, कर्जवाढ, एकूण व्यवसाय वाढ, गुंतवणुकीमुळे वाढीव व्याज याचा एकत्रित परिणाम म्हणून लेखापरीक्षणपूर्व बत्तीस कोटी सतरा लाख रुपयाचा निव्वळ नफा झाल्याची माहिती बँकेचे अध्यक्ष सुनिल पेंडसे यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत दिली.
नमस्कार, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. कोरोनानंतरच्या दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस या वर्षात सोलापूर जनता सहकारी बँकेने निव्वळ नफा शंभर कोटी रुपयांचा कमवलेला आहे आणि त्यासाठी आमच्यावर अतूट विश्वास असणारे सभासद, प्र हे कष्ट करणारे आमचे कर्मचारी, अथक परिश्रम करणारे आमचे कर्मचारी आणि भक्कम संचालक मंडळाच्यामुळे हे साध्य झाले आहे. आणि याच वर्षी बत्तीस कोटी सतरा लाखाचा निव्वळ नफा बँकेला मिळालेला आहे. याबद्दल सर्व कर्मचाऱ्यांचे आणि संचालक मंडळाचे मी अभिनंदन करतो. तसेच आमच्यावर विश्वास दाखवलेल्या सर्व सभासदांचेही अभिनंदन करतो.
एकूण किती सभासद, किती ठेवी?
एकूण सत्तर हजार सभासद आहेत, सत्तर हजार सहाशे सतरा सभासद आहेत आणि ठेवी एकोणीसशे चार कोटी रुपयांची आहेत. आपण काही हे कर्ज केले नाही.
मुद्रा योजना दिले, मुद्रा योजना.
मुद्रा योजनेमध्ये नाही. मुद्रा योजना आपल्याला लागू नाही, कारण क्रेडिट गॅरंटी स्कीम आपल्याला लागू नाही.
बरं, राज्याच्या योजना आहेत महामंडळाच्या योजना आहेत आपल्याकडे.
राज्याच्या योजना, महामंडळ,
अण्णासाहेब पाटील महामंडळ आणि अमृत या दोन्ही ह्याच्यामध्ये
नाही, इतर आहेत, पाच सहा महामंडळ आहेत मोठी.
इतर महामंडळ आहे.
नाही, त्यामध्ये आपण सुरुवात केली आहे. यावर्षी दोन्ही महामंडळामधले दोन दोन तीन तीन प्रकरण आपल्याकडे येऊन याला आपण कामाला सुरुवात ती झालेली आहे.
कोणती दोन? कोण दोन दोन कुठली महामंडळ?
अण्णासाहेब पाटील सोडून आणखीन कोणते?
एक आहे अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळ, महा विकास महामंडळ आणि अमृत.
महात्मा फुले
मग ह्याच्यामध्ये उद्दिष्ट काय दिलं होतं शासनाकडनं ठरवलं होतं?
नाही नाही उद्दिष्ट आपल्याला नसतं,
आपल्याला उद्दिष्ट नाही, ते नाही आपण
तुम्ही ठरवाल ते तो. बरं, ह्या दोन पैकी आणखी काही महामंडळ आहेत, त्यांना काय देण्याचा तर महामंडळ
फुले आहे, अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ आहे.
त्याला सुरुवात केली केली.
सन हा
त्याच्यातली प्रकरणं जर आपल्याकडे आली आणि त्यामध्ये शासनाची जी स्कीम आहे व्याज परतावा, या व्याज परतावा योजनेमध्ये बँकेचे कर्जाचे नियम हे बँकेचे राहतात, त्यामध्ये तारण असेल, जामीनदार असेल, हे सगळ्या गोष्टी बँकेच्या, आणि शासनाकडनं केवळ व्याज सबसिडी मिळते.
हा
त्या दोन्ही तिन्ही चारही प्रकरणांमध्ये आपण आता कामाला सुरुवात केली आहे. जशी जशी प्रकरण आपल्याकडे येतील तसे तसे निर्णय आपण निश्चित पाहू.
तसं जाहीर आवाहन करायला काय हरकत नाहीये महामंडळाच्या. हा?
आपल्या स्कीम्स आहेतच ना,
नाही,
आहेतच आहेत.
स्कीम आहे.
सांगा ना.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.